Dinanath Mangeshkar रुग्णालय प्रकरणामध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या समितीची चौकशी ही सुरू झालेली आहे. धर्मादाय आयुक्तांसह एकूण 5 सदस्य समिती Dinanath Mangeshkar रुग्णालय प्रकरणामध्ये निर्णय घेणार आहे. धर्मादाय आयुक्तांसह अध्यक्षतेखाली समितीकडनं सध्या चौकशी सुरू करण्यात आली आहे. धर्मादाय आयुक्त समितीचा अहवाल यायला 2 दिवस लागतील अशी माहिती समोर येते. पुन्हा एकदा रेवतीकडे जाऊयात. तर रेवती, आपण पाहतोय Dinanath Mangeshkar रुग्णालय प्रकरणामध्ये आता धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या समितीची ही चौकशी सुरू झालेली आहे. कधीपर्यंत अहवाल येणार आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीने निर्णय घेतला जाईल?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघतोय की Dinanath Mangeshkar रुग्णालयाच्या प्रकरणामध्ये जवळपास 3 समित्यांचं चौकशी खरं तर चालू आहे. सगळ्यात पहिले काल जेव्हा जी राज्य सरकारची जी समिती आहे आरोग्य मंत्रालयातून नेमण्यात आलेली, त्या समितीची चौकशी झाली. त्यानंतर आज धर्मादाय आयुक्त, कारण जे Dinanath Mangeshkar रुग्णालय आहे ते एक धर्मदाय रुग्णालय आहे आणि त्यामुळे जे धर्मदाय आयुक्तांकडे या समितीची चौकशी खरं तर ही त्यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची चौकशी आजपासून सुरू झालेली आहे. त्यासोबतच जे पुण्याचे आयुक्त आहेत त्यांच्यासोबत ही समिती पूर्ण सगळ्या प्रकरणाच्या सखोल चौकशी करणार आहेत. ही जी समिती आहे त्यामध्ये सगळ्यात 3 महत्त्वाचे मुद्दे याची तपासणी करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की हा मेडिकल निग्लिजन्स आहे का, दुसरं म्हणजे की त्या ज्या महिला आहेत म्हणजेच तनिषा भिसे या ज्या गेल्या त्या तिकडे 5.5 तास तिथे होत्या की नव्हत्या, आणि इतर जे बाकीचे जे बाबी आहेत त्याच्यावरती चौकशी आणि तपासणी त्याची होणार आहे. आणि त्यानंतर देखील त्यानंतरच काय तो योग्य निर्णय घेण्यात येईल आणि या समितीचा अहवाल येण्यासाठी 2 दिवस लागतील. आज धर्मादाय आयुक्त आणि जे Pune महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या अध्यक्षतेखाली खरं तर ही चौकशी होत आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या अहवालात नक्की काय येतं.
निश्चित, आणि त्यामुळे 2 दिवसात येणाऱ्या अहवालामध्ये नेमक्या कोणत्या बाबी समोर येतात हे आपल्याला पाहायचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.